मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तसेच डॉक्टर माया इंदुरकर मॅडम यांनाही विनंती.
अधिकारी आणि मित्र हो, छत्रपती संभाजीनगरचे लोकप्रिय खास मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, खारगे साहेब, डिव्हिजनल कमिशनर.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक माननीय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी. यानंतर नुकतंच प्राप्त झालेलं आहे असे माननीय आम-, आमदार.
तुम्ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये डॉक्टर याचं महत्त्वाचं स्थान आहे, कारण डॉक्टर रुग्णाला जीवदान देण्याचं काम करत असतो. कुठलाही पेशंट डॉक्टरकडे आला तर डॉक्टरची हीच भूमिका आणि एक त्याचे प्रयत्न असतात की हा पुन्हा बरा होईन, आपल्या पायावर चालत जावा. परंतु रुग्णांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचं काम, त्यांच्या कुटुंबियांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम आपण करत असता. आणि खरं म्हणजे दोन सव्वा दोन वर्षापूर्वी आपलं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार आलं आणि सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आपण खूप म्हणजे कमी वेळात खूप जास्तीची कामं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. मग विकास प्रकल्प असतील, तुमच्याकडे तर समृद्धी महामार्ग आहे जवळ, आणि इतरही प्रकल्प जे आहेत, पाणी योजना असेल, आपलं उद्यान असेल, आणखी नवीन ज्या योजना आहेत त्या योजना असतील, या सगळ्या जे काही आपण हे करतो, सिंचनाच्या योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आहेत. दुसरीकडे इंडस्ट्री आपण आणतोय. आज संभाजीनगरमध्ये मोठे उद्योग येत आहेत. एकंदर सांगण्याची पार्श्वभूमी की आपण सर्वसमावेशक एक विकासाला पुढे घेऊन जाण्याचं काम करतोय.